महागाई भत्ता, घरभाडे, वेतनवाढ आदी मागण्यांकरिता maharashtra स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीने उच्च स्तरावर निवेदने देण्यात आली असताना सुद्धा त्यावर अद्यापही निर्णय घेतला नाही. चार महिन्याचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा कोणताच निर्णय न झाल्याने आता तेरा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. एस टी विभागीय कार्यालयावर कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. जर मागण्या मान्य न झाल्यास मुंबई येथील आझाद मैदानावर मोठे आंदोलन छेडणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
आमच्या संघटनेची प्रमुख मागणी ज्या मागण्या ज्या होत्या त्या शासन पातळीवर आमच्या एकोणीस नऊ दोन हजार तेवीसला केंद्रीय नेत्यांसमवेत बैठक झाली. बैठकीत सर्व आर्थिक प्रलंबित मा ज्या मागण्या होत्या आमच्या आर्थिक स्वरूपाच्या त्या मागण्या मान्य केल्या. परंतु मान्य केलेल्या मागण्या उदाहरणार्थ उदाहरण द्यायचे झाल्यास घरभाडे भत्ता, H R A, rate of increment, त्यानंतर जे आमच्या वेतनात चार हजार, पाच हजार, अडीच हजार वाढ केली होती त्यातली अनिम अनामली दूर करून संपूर्ण पाच हजार सरसकट वेतन देणे व राज्य कर्मचारी राप कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करणे, या सर्व मागण्या मान्य मंत्री महोदयाच्या बैठकीत मान्य झालेल्या आहेत. परंतु त्याची साठ दिवसाची कमिटी स्थापन झाली, पंधरा दिवसाचा अहवाल ये येणार होता, तो आला नाही. त्यावर चार महिने उलटून गेल्यावर सुद्धा आर मान्य झालेल्या आर्थिक मागण्या मान्य न करत असल्यामुळे संपूर्ण राज्यभर कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष होता. त्या तीव्र असंतोषाच्या एक रूपांतर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर maharashtra एसटी कामगार संघटनेच्या वतीने आमरण बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे.
जर का तुमची मागणी मान्य झाली नाही तर मग पुढचं पाऊल काय असणार?
आता तेरा तारखेपासून आमचं संपूर्ण राज्यभर विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू झालेलं आहे. या उपोषणाचं रूपांतर जर आमच्या मागण्या मान्य न झा नाही झाल्यास या आम्ही आता डेपो पातळीवर सुद्धा त्याचं त्याची व्याप्ती वाढवू. त्यानंतर आमचं पुढची पुढची केंद्रीय नेतृत्वाकडून आलेल्या सूचनेनुसार जर आमच्या प्रलंबित मागण्या मान्य न केल्यास आझाद मैदानावर सुद्धा आम्ही धडक देऊ, असं आमचं समोरचं नियोजन राहील. तरी तरी आपणामार्फत शासनाला आमची अशी विनंती राहील की ज्या आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्या प्रलंबित मागण्या ताबडतोब सोडून रा राप कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, ही नम्र विनंती.